आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
महाराष्ट्रातील नगरपरिषद व नगरपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेत मोठा बदल घडवून आणत बॉम्बस्फोटक निर्णय नागपूर हायकोर्ट खंडपीठाने दिला आहे. या संदर्भातील याचिका अनेक दिवस न्यायालयात प्रलंबित होती. अखेर महत्त्वपूर्ण निर्णय आज समोर आला असून राज्यातील प्रशासन, राजकीय पक्ष आणि उमेदवारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. नागपूर खंडपीठाने आदेश दिल्यानुसार महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींचे सर्व निकाल 21 डिसेंबर रोजीच घोषित केले जाणार आहेत. त्यामुळे या निर्णयामुळे उद्या अपेक्षित असलेले निकाल पुढे ढकलले गेले असून सर्वत्र राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मतमोजणीच्या तारखेबाबत आणि प्रक्रियेच्या पारदर्शकतेसंदर्भात याचिका दाखल करण्यात आली होती. ही याचिका ऐकून खंडपीठाने महत्त्वाचा निर्णय देत संपूर्ण राज्यातील निवडणूक निकाल प्रक्रिया पुढे ढकलली. महाराष्ट्रातील नगरपरिषद, नगरपंचायतींचा निकाल एकाच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरला होणार असल्याने अनेक ठिकाणी उमेदवार आणि पक्षांना आंतरिक गणिते बदलण्यास सुरुवात केली आहे. मतमोजणीची तारीख पुढे गेल्यामुळे अनेक ठिकाणी राजकीय तणाव वाढण्याची चिन्हे दिसत आहेत.